मुलींना लहान वयातच पाळी येणं हे धोकादायक का आहे? त्याची कारणं काय आहेत? तर पहा हा पूर्ण व्हिडिओ. अमेरिकेत मुलींना पहिली मासिक पाळी लवकर येत आहे असं एका संशोधनातून समोर आलं आहे. त्यासाठी विषारी हवा काही प्रमाणात जबाबदार असल्याचं सांगण्यात येत आहे. अनेक दशकांपासून विविध देशातील वैज्ञानिक या मुद्द्यावर काळजी व्यक्त करत आहेत की मुली मागच्या पिढीच्या तुलनेत फार लवकर वयात येत आहेत. मुलींना पहिल्यांदा पाळी येते त्या वयाला ऋतू येण्याचा काळ असं म्हणतात. पाळी लवकर आल्यामुळे शरीरात जे इतर बदल होतात तेही लवकर व्हायला सुरुवात होते. एका अंदाजानुसार अमेरिकन मुलींमध्ये मागच्या काळातील मुलींच्या तुलनेत 4 वर्ष आधी मासिक पाळी सुरू होते. मे महिन्यात समोर आलेल्या नवीन आकडेवारीनुसार 1950 ते 1969 या काळात जन्माला आलेल्या मुलींना 12.5 या वयात पाळी सुरू व्हायची. मात्र 2000च्या दशकात सुरुवातीला जन्माला आलेल्या पिढीत हे वय कमी होऊन सरासरी 11.9 झालं आहे. लवकर पाळी येण्याचे परिणाम काय आहे ते पहा. जगभरातही असाच ट्रेंड बघायला मिळत आहे. दक्षिण कोरियाच्या वैज्ञानिकांनी याबाबत काळजी व्यक्त केली आहे. त्यांच्या मते यामुळे मुलींमध्ये तारुण्याची लक्षणंही कमी वयात दिसू लागतात. या वैज्ञानिकांच्या मते लवकर पौगंडावस्थेत येणं किंवा 8 वर्षाच्या आधी पाळी येण्याचं प्रमाण 2008 ते 2020 या काळात 16 पटींनी वाढलं आहे. अमेरिकेतील अटलांटा विद्यापीठातील एमरी विद्यापीठातील सहयोगी प्राध्यापक ऑड्रे गॅस्किन्स म्हणतात की कमी वयात पाळी येणं हे निम्न सामाजिक आर्थिक समुदायात आणि अल्पसंख्याक समुदायात अधिक प्रमाणात दिसून येतं. याचा आरोग्यावर दीर्घकाळ परिणाम होतो. गॅस्किन्स सारख्या संशोधकांना मुख्य काळजी ही आहे की पाळी लवकर आल्याने इतर गोष्टींही बदलता आणि वयस्क झाल्यावर त्याचे दूरगामी परिणाम होतात. आकडेवारीनुसार पाळी लवकर आल्यामुळे प्रजननक्षमता कमी होते आणि मेनोपॉजही लवकर येतो, त्याचा वयावरही परिणाम होतो. पाळी लवकर आल्यामुळे स्तनांचा आणि ओव्हरीजचा कॅन्सर, टाईप 2 डायबेटीस आणि हृदयाशी संबंधित इतर आजार होऊ शकतात. असं का होतं हे समजून घेण्याचाही संशोधक प्रयत्न करत आहेत. कॅलिफोर्निया विद्यापीठातील आरोग्य विषयाच्या प्राध्यापक ब्रँडा स्कॅनजी याचं एक कारण सांगतात. त्यांच्या मते जर शरीरातील पेशी इस्ट्रोजन सारख्या सेक्स हॉर्मोनच्या संपर्कात जास्त काळ राहिल्या तर त्यामुळे ट्यूमर होण्याची शक्यता असते, कारण त्यामुळे पेशींमध्ये वाढ होते. त्या म्हणतात, याशिवाय काही संशोधनानुसार हार्मोन्सच्या अतिरिक्त संपर्कात राहिल्यामुळे रिप्रोडक्टिव्ह कॅन्सर होण्याचा धोका वाढतो. याशिवाय सामाजिक पातळीवरही अनेक धोके आहेत. स्कॅनजी सांगतात की मुली लवकर यौवनावस्थेत जातात, त्यामुळे वेळेआधी लैंगिकदृष्ट्या सक्रिय होण्याचं प्रमाणही वाढतं. त्या पुढे सांगतात, अमेरिकेत अवैध पद्धतीने गर्भपात होत आहे आणि गर्भनिरोधक उपलब्ध नाहीत. ही स्थिती भयावह आहे. यामुळे तरुण मुलींमध्ये नको असलेल्या गर्भधारणेचं प्रमाण वाढेल. ही चिंताजनक स्थिती आहे. यौवनावस्थेत शरीरात दोन संवादाची माध्यमं तयार होतात.
त्याला हायपोथॅलेमिक पिट्युटरी ॲड्रिनल आणि हायपोथॅलॅमिक पिट्युटरी गोनडल अक्सेस म्हणतात. मेंदूच्या एका भागात हायपोथॅलेमस म्हणतात, त्याला जोडतात. हायपोथॅलॅमस भागात शरीराचं तापमान नियंत्रित होतं, तसंच शरीराची विविध कार्य हार्मोन स्रवणाऱ्या ग्रंथींच्या सहाय्याने नियंत्रित केले जातात. गॅस्किन्स यांचं म्हणणं होतं की 10 ते 20 वर्षांआधीपर्यंत वैज्ञानिकांचं मत होतं की लवकर पाळी येण्याचं एकमेव कारण बालपणी असलेला लठ्ठपणा आहे. मात्र नुकतंच लोकांना कळलं आहे की फक्त हेच एक कारण असू शकत नाही. यामागे इतरही अनेक कारणं आहेत. गेल्या 3 वर्षांत इतर काही संशोधनात एक महत्त्वाच्या कारणाकडे लक्ष वेधलं जातं, ते म्हणजे वायू प्रदूषण. या संशोधनाचा बराचसा भाग दक्षिण कोरियाच्या संशोधकांनी पार पाडला आहे. सोल, बुसान, इंचियोन या शहरांचा एकेअरच्या निर्देशांकानुसार जगाच्या 100 सर्वाधिक प्रदूषित शहरांमध्ये समावेश होतो. सोल येथे असलेल्या इवा महिला विद्यापीठाने नुकतंच एक विश्लेषण केलं. त्यात प्रदूषणासाठी जबाबदार घटक आणि पाळी लवकर येण्याच्या संबंधी लिहिलं गेलं आहे. Sulphur dioxide, nitrogen dioxide, carbon monoxide आणि ओझोन ही याची प्रमुख कारणं आहेत. गाडीतून निघणारा धूर, कारखान्यातून निघणारा कचरा यांच्यामार्फत वातावरणात येतो. पूर्णांक 2002 दशसहस्त्रांशमध्ये पोलंडमध्ये एक संशोधन झालं. कोळसा अधिक प्रमाणात जाळल्यामुळे तिथल्या हवेची गुणवत्ता खराब होते. या अभ्यासात 1257 महिलांना घेऊन सर्वेक्षण करण्यात आलं. नायट्रोजन गॅसशी अधिक संपर्क आणि 11 वर्षांच्या आधी येणारी पाळी यांच्यात काहीतरी संबंध आहे. PM particle ही यापेक्षाही मोठी समस्या आहे. ते कण इतके छोटे असतात की दिसतही नाहीत. हे कण कारखान्यांपासून जंगलातली आग, विजेची संयंत्र, वाहनांचे इंजिन, तसंच कच्चा आणि धुळीचा रस्ता यामुळेही हवेत मिसळले जातात. गॅस्किन्स आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी 2023 मध्ये केलेल्या संशोधनानुसार ज्या अमेरिकन मुली गर्भात असताना किंवा बाल्यावस्थेत PM 2.5 दशांश किंवा PM 10 पार्टिकल्सच्या सान्निध्यात येतात, त्यांची पहिली पाळी कमी वयात येण्याची शक्यता वाढीला लागते.